अतिवृष्टी आणि सततचा पाऊस यामुळे जिल्ह्यातील एकशे सोळा गावे बाधित झाली असून साडेआठ हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झाले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली. जिल्ह्यात आतापर्यंत पाच हजार एकशे पंचेचाळीस नागरिकांचे स्थलांतर झाले असल्याचेही त्यांनी सांगितले. जिल्ह्यात शिराळा वगळता अन्य ठिकाणी रविवारी पावसाने विश्रांती घेतली असली तरी विविध धरणातून करण्यात येत असलेल्या विसर्गामुळे येत्या चोवीस तासात कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये एक ते दोन फुटांनी वाढ अपेक्षित असून नदीकाठी सतर्क राहण्याचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे. शुक्रवारी रात्रीपासून आयर्विन पुलाजवळ कृष्णा नदीची पाणी पातळी एकोणचाळीस फूट नऊ इंचांवर स्थिर आहे. तथापि सातारा जिल्ह्यात दोन दिवस अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. कोयनेतून बावन्न हजार शंभर आणि चांदोली धरणातून अकरा हजार पाचशे एकोणचाळीस क्युसेक विसर्ग सुरू आहे. पडणारा पाऊस, धरणातून होत असलेला विसर्ग यामुळे नदीच्या पाणी पातळीत वाढ गृहीत धरून नदीकाठच्या रहिवाशांनी सतर्क राहावे असा इशारा जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिला आहे.